आज तुम्ही आणि मी दोघंही शाळेच्या बाहेर आहोत, पण श्रावण महिना उजाडला ना की आपल्याला आठवते शाळेतली दहीहंडी. मला एक वाक्य आठवतंय बरं का. ते वाक्य असं आहे, हिंदी चित्रपटातला डाय डायलॉग आहे, डर के आगे जीत है. दहीहंडी करायची आहे, एकावर एक मनोरे रचायचे आहेत, सगळ्यात वरच्यानी न घाबरता ती दहीहंडी फोडायची आहे आणि खालच्या थरांनी एकमेकांना सहकार्य करायचं आहे. तो वरचा मुलगा दहीहंडी फोडत असताना त्याच्या मनात हेच असायचं, डर के आगे जीत है. तो शाळेतला प्रसंग, दहीहंडी. श्रावण सुरू झाला आहे, आता दहीहंडी आणि त्याच्यानंतर लगेच गणपती उत्सव. ढोल बांधून मंडळी तयार असायची. तो दिवस मला अजूनही आठवत आहे. दहीहंडी दिवस जसा जवळ येईल तसा आपल्या शाळेमध्ये एक सेवक होता, त्याचं नाव पांडुरंग जोगळे. पांडोबा आम्ही म्हणायचो त्याला. एक काम तो अतिशय श्रद्धेने करायचा, मनापासून. कोकणातला होता. सर, या वर्षी दहीहंडी दुसऱ्या मजल्यावर बांधायची बरं का, बांधूया की. माझ्या मनात मात्र सगळ्या शिक्षकांना हे सांगणं असायचं की करायचं, खूप काळजी घ्यायची बरं का, एकही नाही चुकून सुद्धा कुठलाही अपघात होता होता कामा नये. मग मी त्यांच्यापुढे समस्यांची यादी मांडायचो. कोणता दिवस ठरवायचा? शनिवार, बहुआयामी. बर, दोर कोण बांधणार? पांडवा. पांडुरंग दो दोर बांधणार. तो घट आणायचा आहे. बर, घट ठीक आहे, पण पांडवा माहिती आहे ना, त्या घटामध्ये थोडंसं पाणी आधीच घालून ठेवायचं. तो जर टणक असेल तर फुटणार नाही, थोडासा मऊ झाला पाहिजे. हो सर, करतो की. त्याच्यात काय काय भरणार सांगायला पाहिजे का? दही, लाया, बत्ताशे. बर. आणि मग तो दिवस ठरला दहीहंडीचा. शाळेमध्ये जल्लोष.
दोरी बांधलेली आहे, दोरखंड बांधला आहे वरच्या मजल्याला. दोन दहीहंड्या बरं का, एक मोठ्यांसाठी आणि एक छोट्या मुलांसाठी पण. मोठ्यांची दहीहंडी इकडे, लहानांची इकडे, लहानांची थोडीशी खाली. नेहमीप्रमाणे सगळी शाळा भरायची आणि मग बेल झाल्यानंतर सगळी मुलं मैदानामध्ये यायची त्या फरशीच्या चौकात. न सांगता जल्लोष व्हायचा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा. सगळी शाळा म्हणजे गोकुळ होऊन जायची. आणि मग काय जल्लोष. जी मुलं असायची ना दहीहंडी फोडणारी, ती ठरलेली असायची बरं का. पीटीचे शिक्षक त्यांना सांगून ठेवायचे, तुम्ही दहीहंडी फोडायची फक्त, हाफपॅन्ट घालून, उघड्या उघड्या शरीराने, बनियनवर, हाताला रुमाल बांधायचे रिबिनी, आणि एक सस्पेन्स क्रिएट व्हायचा. ताशा सुरू व्हायचा, काट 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 काट, आणि ती मुलं पळत यायची, गोविंदा रे गोपाळा. दहीहंडीच्या भोवती गोल करून उभी राहायची. सगळी शाळा जल्लोष करायची, गोविंदा गोपाळा. आणि मग हळूहळू एक एक मनोरे उभे राहायचे. ठरलेलं असायचं बरं का, किमान पाच वेळा तरी तो मनोरा पडला पाहिजे, एकदम नाही पो फोडायची दहीहंडी. आणि ते एकदा एक थर झाला, पडले, पुन्हा जल्लोष, दोन थर झाला, पडले, पुन्हा जल्लोष, तिसरा तिसरा थर झाला. आता मात्र सर्व शाळेमध्ये शांतता, कारण एक मुलगा हळूच हळूच वर चढत जायचा. त्यांनी ती दंड काठी हातात घेतलेली असायची, डोक्याला रुमाल, त्याच्यावर मोरपीस, आणि मग सगळ्यांच्या नजरा त्या वर दहीहंडीकडे. आणि तो मुलगा ती दहीहंडी फोडायचा आणि सगळं दही आणि बत्तासे खाली पडायचे. आणि आता मात्र शिस्त संपलेली असायची पूर्णपणे. सगळी मुलं मध्ये यायची फरशी चौकात आणि प्रचंड नाच. आणि त्याच वेळेस त्याच वेळेस शाळेचं ढोल पथक तयार होणार असायचं गणपती उत्सवासाठी. आणि मग काय, त्या ढोल ताशांच्या गजरावर रमणबाग धुंद होऊन नाचायची.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा. तो दिवस अजूनही लक्षात आहे. तो कृष्ण, ते सगळे गोविंदा, ते सहकारी, एकमेकाला मदत करणारे. आज तुम्ही सगळे गोपाळ तुमच्या तुमच्या क्षेत्रात असणार आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असणार आहात आणि ही रमणबागेची परंपरा तिथेही जपत असणार. एकत्र येऊन काम करायचं, एकमेकांना सहकार्य करायचं आणि गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा. मुलांनो, त्या कृष्णाचं चित्र डोळ्यासमोर आणा. एका करंगळीवर गोवर्धन त्यांनी उचलला आहे आणि सगळ्या मुलांनी, सगळ्या गोपांनी आपल्या काठीने त्याला आधार दिला आहे. माझ्यासाठी तुम्ही सगळे हे गोपाळच आहात, कृष्णाचीच रूपं आहात. तुम्हाला गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.